आता उबाठाकडे ना उमेदवार राहिले ना पक्ष राहिला. त्यांनी कुणाबरोबर युती करावी इथपासून त्यांची सुरुवात आहे. जे का संकट आलं तर फुंकर घालण्यासाठी नाही, तर शेतकरी रडतात कसे हे पाहण्यासाठी ते येतात. संजय राऊतना मोदीवर बोलण्याची आपली लायकी आहे का हे पहिलं पाहिलं पाहिजे. किती बालिशपणाचं स्टेटमेंट आहे. उद्धव ठाकरे मोर्चा काढतायत किंवा ते दौऱ्यावर येतात म्हणून आमचे दौरे, असं कधी होतं का? उद्धव ठाकरे साहेबांचा मोर्चा वेगळा आहे, हंबरडा मोर्चा आहे तो. लोक शेतकऱ्यांच्या जे काही संकट आलं तर फुंकर घालण्यासाठी नाही, तर शेतकरी रडतात कसे हे पाहण्यासाठी ते येत आहेत. काय करताय ते जाऊन तिथे? तुम्हाला बघा, सामनामध्ये तो फोटो दिसेल ज्यामध्ये शेतकरी रडतोय किंवा त्यांचा एखादा कार्यकर्ता ते पीक जे खराब झालं ते दाखवतोय, एवढंच आहे. अहो, सत्तेत असताना तुम्ही काहीतरी लोक शेतकऱ्यांसाठी केलंय का ते सांगा ना. आम्ही जे जातोय किंवा आम्ही आता सरकारने जी मदत केली आहे, आम्हालाही याची जाणीव आहे की थोडी कमी असावी, परंतु करायचं दानत आम्ही दाखवलंय आणि ती पूर्णपणे त्यांना मिळणार आहे तातडीनं. एकनाथ शिंदे साहेबांचा दौरा हा पूर्वनियोजित आहे, तो गटप्रमुखाचा मेळावा आहे, त्यांचा आमचा संवादाचा मेळावा आहे. तो काही जाहीर नाहीये, तो संत एकनाथला आहे. म्हणून तो त्या मेळाव्याचा पक्षाशी संबंध आहे. कुठं काउंटर करण्यासाठी मग आम्ही काहीतरी केलं असतं, हे करणं आमचा उद्देश नाहीये. अशा वेळेला जर थोडासाही राजकीय सेन्स असेल तर विरोधी पक्षात असा की सत्ताधारी पक्षात असा, मिळून ह्या शेतकऱ्यांना त्यांच्यावर जो आघात झालेला आहे, त्यांना जे संकटात सापडलेत त्यांना मदत केली पाहिजे. एकमेकावर टीका करणं हा असा तुमचा जर हेतू असेल ते सर्वसामान्याला आवडत नाही.
पण उद्या तुम्ही पण निवडणुकीच्या दृष्टीने मेळावा घेता आणि भाजप बैठक घेते, तुम्ही दोघेही म्हणजे कामाला लागला असं म्हणून या निवडणुकीच्या दृष्टीने?
आम्ही सर्व अँगलने कामाला लागलेलो आहोत. आता एकनाथ शिंदे साहेबांनी काय केलं तुम्ही लक्षात घ्या. माझ्या जिल्ह्यापुरतं बोलतो, पैठण असेल, कन्नड असेल, वैजापूर असेल, जे ज्यांचे संसार उद्ध्वस्त झाले त्यांना सगळ्यांना मदत केली की नाही जाऊन तिथे पहा. मदतीचा एक हेतू आहे त्याच्या मागचा. अहो, शिंदे साहेब एकमेव असे नेते आहेत, त्यांनी सांगितलं की आमच्या दसरा मेळाव्याला तुम्ही नाही आलं तरी चालेल, तुम्ही जाऊन त्या तिथं शेतकऱ्यांकडे जाऊन भेटा. आणि म्हणून माझ्यासारखा मंत्री असून सुद्धा मी त्या मेळाव्याला गेलो नाही. हे याला म्हणतात कार्य करण्याची पद्धती. म्हणून आम्ही जे काय करतोय ते फक्त पक्षाचं किंवा निवडणुकीपुरतं नाही, तर आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सुद्धा स्वतःला झोकून द्यायचं आहे.
पण उद्याचं भाजप आणि तुमचं हे थेट निवडणुकीच्या दृष्टीनंच तयारी आहे.
निवडणुकीचं तयारी तर आहेच ना.
भाजपची पण आहे, मिटिंग आहे त्यांची.
हो, भाजपची बी असेल ना, त्याच्यात काही गैर काहीच नाहीये. आता उबाठाकडे ना उमेदवार राहिले ना पक्ष राहिला, त्यांनी कुणाबरोबर युती करावी इथपासून त्यांची सुरुवात आहे, म्हणून त्यांना तयारी करायला वेळ लागेल. आमची तयारी सुरू झालेली आहे.
नरेंद्र मोदींच्या दौऱ्यावर संजय राऊतांनी टीका केली आहे. मोदींच्या प्रसिद्धीसाठी सरकारकडे पैसे आहे, त्यासाठी हवं तर जागतिक बँकेकडून कर्ज सुद्धा सरकार काढेल, मात्र शेतकऱ्याच्या मदतीसाठी पैसे काढणार नाही.
संजय राऊतला मोदीवर बोलण्याची आपली लायकी आहे का हे पहिलं पाहिलं पाहिजे. त्यांनी आलं काल महाराष्ट्रासाठी काही देऊनच गेले ना. देशाचा पंतप्रधान जेव्हा येतो त्या टायमाला महाराष्ट्राला जे त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षित असतं, जे मिळत आहे, तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. आज नवी मुंबईला 2 नंबरचं 3 नंबरचं शहर मुंबई म्हणून आपण त्याला ओळखतो. एवढा मोठा विस्तार होत असताना, एवढं काम चांगलं होत असताना त्याच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पहा. नकारात्मक पाहिल्यानंतर तुम्हाला झालेली जी कावळी आहे ना, ती अशीच सगळीकडे तुम्हाला पिवळं दिसतंय. म्हणून तुमच्या या स्टेटमेंटला लोक सुद्धा कंटाळलेले आहेत.
दिबा पाटील यांचं नाव देण्याचा प्रस्ताव आम्ही उद्धव ठाकरेंच्या काळात केंद्राकडे दिला. आता तुम्ही क्रेडिटही घेताय आणि अर्धवट झालेल्या कामाचं उद्घाटन करताय.
त्या कामाचं अर्धवट नाही, काम आता पूर्णत्वाकडे झालेलं आहे. पहिल्यांदा जे काय आम्ही भूमिपूजन केलं होतं त्या टायमाला सुखोई विमान उतरवताना मी स्वतः तिथं हजर होतो आणि आता तो एअरपोर्ट रन होणार आहे यासाठी केलेलं उद्घाटन आहे. दिबा पाटलांचं नाव पाहिजे असं तिथलच्या सर्वसामान्य जनतेची मागणी होती अनेक वर्षापासून आणि त्याला नाव द्यायचं काम यांनी केलं नाही. तर आत्ता हा प्रस्ताव केंद्राकडे आम्ही पाठवलेला होता आणि केंद्राने त्याला मंजुरी दिली. कालच्या मेळावा उद्घाटनामध्ये सुद्धा टेक्निकल अडचणीमुळे त्या पत्रिकेवर ते नाव छापता आलं नाही, पण दिबा पाटलाचं नाव हे निश्चित झालं आणि त्यांना सर्वांनी सहमती दर्शवली. मला वाटतं दिबांचं असलेली उंची त्याला साजेसं नाव आज त्या एअरपोर्टला मिळाल्यामुळं त्या भागामध्ये आनंदी आनंद आहे.
ते म्हणतात नाव छापलं नाही याचं कारण या विमानतळाला नरेंद्र मोदी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव द्यायचं आहे. भाजपचंही तेच म्हणणं आहे आणि अदानींचंही तेच म्हणणं आहे.
<laughs> नाव एकदा डिक्लेअर केलंय, असं नाव चेंज करता येत नाही. प्रेम कुणाबद्दल असावं नसावं हा भाग वेगळा आहे, परंतु सर्वसामान्याच्या भावना.